नमस्कार, सोनीज किचन अँड व्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मैत्रिणी, आता मकर संक्रांती येत आहे आणि मकर संक्रांती हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा सण आहे, जो सूर्याच्या मकर राशीत प्रवेश करण्यासोबत साजरा केला जातो. वर्ष 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. संक्रांतीचे वाहन, वस्त्र, दिशा आणि पुण्यकाळ पुढीलप्रमाणे आहे. वाहन: यावर्षी संक्रांतीचे वाहन वृषभ बैल आहे. संक्रांतीचे वाहन वृषभ असल्यास शेती आणि पशुपालन क्षेत्रात विशेष लक्ष देणे आवश्यक असते. वस्त्र: संक्रांती देवीने यावर्षी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, म्हणून या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे वर्ज्य मानले जाते. याऐवजी इतर शुभ रंगाचे कपडे तुम्ही परिधान करू शकता. दिशा: संक्रांती देवी यावर्षी पश्चिम दिशेत जात आहे. यामुळे पश्चिम दिशेने प्रवास करणे टाळावे असे शास्त्रात सांगितले आहे. पुण्यकाळ: संक्रांतीच्या पुण्यकाळाची वेळ सकाळी 9 वाजून 3 मिनिटांनी वाजल्यापासून सायंकाळी 5 वाजून 46 वाजेपर्यंत आहे. महापुण्यकाळ सकाळी 9 वाजून 3 वाजल्यापासून ते 10 वाजून 48 वाजेपर्यंत आहे. या कालावधीत स्नान, दान आणि पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. फल: संक्रांतीच्या वाहन, वस्त्र आणि दिशेच्या आधारे यावर्षी शेती, पशुपालन आणि पश्चिम दिशेच्या प्रदेशामध्ये विशेष काळजी घेणे आवश्यक आहे. पिवळ्या रंगाचे वस्त्र वर्ज्य असल्यामुळे या रंगाशी संबंधित कार्य टाळावीत. दान आणि वर्ज्य कामे. दान: या दिवशी तिळगुळ, उडीद, लोखंड, वस्त्र, अन्नधान्य आणि सुवर्ण दाने करणे शुभ मानले जाते. विशेषतः काळ्या वस्त्राचे दान करणे पुण्यदायी असते. वर्ज्य कामे: संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करणे टाळावे. पश्चिम दिशेने प्रवास करणे वर्ज्य मानले जाते. तसेच या दिवशी वादविवाद, क्रोध आणि नकारात्मक विचारापासून दूर राहावे. मकर संक्रांतीच्या या दिवशी योग्य विधी आणि नियमाचे पालन करून सण साजरा करावा, ज्यामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येईल. तर अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी सोनीज किचन आणि व्लॉगला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून माझ्या रेसिपी आणि काही टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला मी सांगत जाईन. तर चला आता आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि तसेच माझ्या चॅनल कनेक्ट राहा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज बघायला मिळतील. तर चला आता नेक्स्ट व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.